प्रसुतीनंतर कमी वजनाची मुलं जन्माला आल्यावरती त्यांची काळजी घेणं सर्वांसाठी खासगी अकरा महिन्यात एक मुलं प्रसूतीगृहात जन्माला आली आहेत येथील एन आय सी यू कक्ष बाळांसाठी देवदूक ठरत आहे बऱ्याचशा बाळांची तब्येत सुधारून आई आणि बाळ सुखरूप घरी जात आहे सिव्हिल रुग्णालयात चांगल्या उपचारांबरोबरच अवघड शस्त्रक्रिया देखील यशस्वी होत असून रुग्णालयातील प्रसूतीगृह तितका क्षमतेने काम करताना दिसून येत आहे प्रसूतीसाठी ठाणे शहर ग्रामीण दुर्गम आदिवासी भाग आणि पालघर जिल्ह्यातील गर्भवती महिला प्रसूतीसाठी सिव्हिल रुग्णालयात येत असतात काही वेळा इमर्जन्सी असणाऱ्या जोखमीच्या प्रसूतीसाठी गर्भवती महिला रुग्णालयात दाखल होत असतात जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक चिकित्सक डॉक्टर धीरज मांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसुतीगृहात जन्माला आलेल्या प्रत्येक बळाची विशेष काळजी घेतली जात असल्याची माहिती वरिष्ठ बालरोग तज्ज्ञ सुरेश वानखेडे यांनी दिली जिल्हा हॉस्पिटल रुग्णालय आहे जुनं सिव्हिल हॉस्पिटल तोडल्यापर्यंत आपण टेम्पररी जागेवर सध्या मेंटल हॉस्पिटल कॅम्पसमध्ये पूर्णतः नवीन सिव्हिल हॉस्पिटल चालू केलेलं आहे आपण जवळपास वर्ष सव्या पस वर्षापासून इथे काम करतो आहे आपल्याकडे एस एन सी यू आहे न्यूनेट्रो स्टेबिलायझेशन युनिट आहे त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला जेवढे बेड मंजूर आहे त्यापेक्षा जास्त बेबीज आपण इकडे ॲडमिट करतो आणि आपण एन आय यू चालवतो आहे बरेचसे जे मुलं कमी वजनाचे कमी दिवसाची असतात जवळपास पाचशे ग्रॅमचे बेबी आम्ही बरे करून घरी पाठवले जे जन्मता कमी वजनाचे होते सिरियस असणारे बच्चू काही वस्तू श्वास घेत नाही जन्मदास काही पोटात सी केलेले असते काही बच्चूंना बाकी काही कंजनरटरी प्रॉब्लेम असतात असे मल्टिपल कारणाने आपल्याकडे बेबीज ॲडमिट होत असतात जिल्ह्यामध्ये ह्या बाकी ठिकाणी व्यवस्था असल्यामुळे बऱ्याच वर्षी आपल्याकडे लोड असतो आणि आपण ते बऱ्यापैकी आमची जी टीम आहे डॉक्टर नर्सेस वगैरे खरोखर हळरात मेहनत करून आपण त्या मुलांना घरी बरे करून पाठवतोय बाहेर जर ट्रीटमेंट बघितली आणि याचं ड्युरेशन जर बघितलं तर ट्रीटमेंट खूप कॉस्टली आहे आणि हे बाळा कधीकधी दोन दोन महिने तीन तीन महिने पण हॉस्पिटल राहतात त्याच्यामुळे जे सर्वसामान्य गोरगरीब माणसं आहेत रुग्ण आहेत नातेवाईक आहेत ते त्यांचा खर्च करू शकत नाही मग त्यांना हा एक अतिशय चांगला आधार असतो आम्ही कुठल्याही वेळेला रिफ्युजल करत नाही आम्ही मॅक्झिमम म्हणजे आमच्याकडे कॅपॅसिटी पेशंट दुप्पटपट्टीने पेशंटला ॲडमिट होतात तरी आम्ही ट्रीटमेंट करतोय जरी आमचं एस एन सी यू मंजूर असेल तरी आम्ही जवळपास इथे ट्रसरी केअरचं ट्रीटमेंट करतो आम्ही व्हेंटिलेटरी सपोर्ट करतो सगळ्या गोष्टी इथे करतो धडपड हीच आहे की जिल्ह्यातले जे गरीब सर्वसामान्य माणसं आहेत त्यांच्या किसाला जे चक्चपट त्यांना जो पैसा खर्च करता होता तो, तो कमी ते होतो आणि बऱ्यापैकी चांगले रुग्ण आपल्याकडनं बरे होऊन एक समाधान पण आहे आनंद आहे आणि नातेवाईकांकडूनही आम्हाला याच्याबद्दलच्या खूप चांगल्या त्याच्या ज्या प्रतिक्रिया असतात त्या मिळत राहतात आमची सिव्हिलची टीम जरी टेम्परी हॉस्पिटलला जरी असलो आम्ही तरी आमची सिव्हिलची टीम आमचे पेडॅटिशियन डॉक्टर आमचे नर्सेस वगैरे सगळे अहोरात्र काम करतात खरोखर क्रेडिबल गो क्रेडिटेबल गोष्ट आहे आणि त्यांना मी खरोखर धन्यवाद देतो आणि असेच कार्य आपण जिल्ह्यासाठी सर्वसामान्य लोकांसाठी करायला या पाहिजे यासाठी त्यांना मी त्याच्याबद्दल मी त्याचं खरोखर ऋणी पण आहे